नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप दिवसांपासून पेंडिंग होता ध्रुवचा बर्थडे व्लॉग, तर तो मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे आहे ध्रुवचं मित्रमंडळ आणि ध्रुवला मित्रांसोबत बर्थडे सेलिब्रेट करायला खूप आवडतं. नेहमीप्रमाणेच खूप सुंदर आणि साध्या पद्धतीने बर्थडे झालेला होता. शॉर्ट बट स्वीट सेलिब्रेशन झालेलं होतं आणि ते त्याला खूप आवडलेलं होतं.
हा व्हिडिओ ना ऑगस्ट दोन हजार चोवीसचा आहे, तोच मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप जुना व्हिडिओ आहे, पण त्या ऑगस्टमध्ये ना मी किचनसाठी काही सामान खरेदी केलेलं होतं. तर पोर्टेबल वस्तू खरेदी केलेल्या होत्या, त्याच मी तुम्हाला दाखवते आज. तर सगळ्यात पहिल्यांदा या ज्या ऑर्गनायझर्स आहेत, हे कंटेनर्स आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. तर हे तीनचा सेट आहे हा आणि खरंच खूप युजफुल आहे. आजपर्यंत अगदी ते अगदी व्यवस्थित आहे आणि बऱ्याचदा बरंचसं सामान अगदी घ्यायला पटकन वेळ वाचतोय आणि ठेवायला हे अगदी युजफुल होत आहे. तर या त्यानंतर हे दुसऱ्या प्रकारचे ऑर्गनायझर्स आहेत, कंटेनर्स आहेत. तर त्यामध्येही आधी एक होता माझ्याकडे आणि हे दोन एक्स्ट्रा ॲड केलेले आहेत. तर हेही खूप बजेट फ्रेंडली आणि खूप युजफुल असे ट्रेज आहेत, ऑर्गनायझर्स आहेत. त्यानंतर या काचेच्या ब बरण्या मी यावेळी ॲड केलेल्या आहेत. या नाईंटी नाईन रुपीजला चार अशा डीमार्टमध्ये आहेत अवेलेबल, तर त्या मी आणलेल्या होत्या. तर या दोनचा सेट आणलेला आहे, अशा आठ बरण्या मी आणलेल्या आहेत. तर काचेच्या बरण्या खरंच खूप युजफुल होतात, कारण मी जिथे आत्ता राहते तिथलं वातावरण खूप दमट आहे आणि त्यामध्ये काय होतं, पदार्थ वेळेआधीच पटकन खराब होतोय. त्यामुळं मी डिसिजन घेतलेला होता या काचेच्या बरण्या किचनमध्ये ॲड करण्याचा. तर या दुसऱ्या प्रकारच्या ज्या बरण्या आहेत निळ्या टोपणाच्या, तर त्या थर्टी टू रुपीजला एक अशा मी सहा बरण्या आणलेल्या आहेत. तर त्याही खूप छान आणि या जाड काचेच्या आहेत आणि मला जरा शंका होती की हे कसे टिकेल, कारण याचे लीड प्लास्टिक आहेत आणि त्याचेसुद्धा छोट्या बरण्यांचीसुद्धा लीडची शंका होती. पण आजपर्यंत मी आता इतके महिने झाले यूज करते, तर ते खूप हॅ म्हणजे हँड हँडल करायलाही खूप छान आणि खरंच खूप टिकाऊही आहेत. लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट झाली आहे माझी ही. आणि या ज्या लाल टोपणाच्या बरण्या आहेत त्यांचंही टोपण अगदी प्लास्टिकचं आहे, सो मला शंका होती की ते टिकेल न टिकेल, पण आजपर्यंत तरी खूप छान टिकलेलं आहे. या एक किलोच्या बरण्या आहेत त्या सेवन्टी नाईन रुपीजला एक अशा सहा बरण्या आणि नंतर आणि मी दोन एक्स्ट्रा आणलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी किचनमध्ये काचेचं सामान आणलेलं आहे. का
बरं ये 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 ये, हा ये, हा ये, इकडून ये, इकडून ये, एक मिनिट, उठ उठ, इकडून ये.
काय?
आता इंद्रनीलपासून हे सगळं सामान ठेवणं म्हणजे माझी मोठी कसरत होती. मला चॅलेंजच असते आता अलीकडं घर आवरणं म्हणजे, आणि छोटंसं कामसुद्धा अगदी डोंगरा एवढं वाटतं. पण ही मात्र इन जी इन्व्हेस्टमेंट मी केलेली आहे ती खूप छान होती. आणि हे माझ्या लग्नातलं शेल्फ आहे जे की मी अजूनही यूज करते, कारण मी रेंटेड हाऊसमध्ये राहते. सो किचनमध्ये काही परमनंट चेंजेस मी करतच नाही, ते काही योग्य वाटत नाही आहेत मला. सो कधी शिफ्टिंगची वेळ आलीच तर हे असे पोर्टेबल वस्तू कशा पटकन उचलून नेता येतात. आणि घरातलं हे जे सामान दिसतंय ते आत्तापर्यंत मी बऱ्यापैकी प्लास्टिकच्या वस्तू कमी करत आणलेल्या आहेत आणि काचेचं सामान वाढवत आणलेलं आहे आणि तो माझा डिसिजन खरंच युजफुल आहे. इतकं सारं सामान आहे ते सगळं ठेवण्यासाठी खूप गोंधळ होतो आणि आणलेलं सामान सगळ्यात पहिल्यांदा मी धुवून स्वच्छ सुकायला ठेवलेलं आहे. आता पावसाळी वातावरण असल्यामुळं ते सुकायला थोडासा वेळ लागलेला आहे. उन्हाळ्यात मात्र ते पटकन सुकून जातं. आणि आणल्यानंतर या ज्या पहिल्यांदा मी आतून बाहेरून स्वच्छ धुतलेल्या आहेत बरण्या आणि त्या सुकवून घेतलेल्या आहेत. तर बघता तुम्ही दिसायलाही त्या खूप आकर्षक आहेत. पाऊस बाहेर पडतच होता आणि माझा अळूही कसा छान फुललेला होता. पूर्ण श्रावण महिना माझा त्यावरती निघालेला आहे. तर इतकं सारं सामान झालं ना की कधी कधी विसरायला होतं की कशात काय कशात काय, कधी कधी ते खराबही होऊन जातं. सो काचेच्या सामान बरण्यांमधून कसं होतं की ते दिसायला पटकन ते नजरेसमोर येतं आणि त्याचा यूजही होतोय. हा एक मोठा हेतू. आणि गावी जाणं माझं जास्ती दिवस झालं ना की तर ते वस्तू मागं येईपर्यंत खराब झालेल्या असतात प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये. तर जेव्हापासून मी काचेच्या बरण्या यूज करते ना त्याचा खूप मोठा फायदा मला असा झालेला आहे की कितीही दिवस गावी राहा, घर बंद राहिलं की आतमध्ये कोंदट वातावरण तयार होतं आणि ते वस्तू खराब होत नाही आहे त्या काचेच्या बरणीमधल्या, जास्त दिवस टिकतात. तर इतक्या महिन्यांचा हा माझा अनुभव आहे. सो तुम्हीही जर माझ्यासारखेच रेंटेड हाऊसमध्ये राहत असाल, तुमचं किचन छोटं असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही किचनमध्ये नक्की ॲड करू शकता. खूप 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 युजफुल आहेत. तर बघता तुम्ही अशा प्रकारे हे सामान भरलेलं होतं. तर पावसाळी वातावरण होतं, पाऊस पडतच होता आणि खूप छान वातावरण होतं. तर माझ्या घराची जी कंडिशन आहे ती का इकडे तिकडे वस्तू होतात तर त्याचं हे मेन कारण आहे. तर वस्तू हलवणारा हा मुलगा आहे. तर मुलांना ना खूप जास्तीत जास्त किचनमध्येच यायला आवडतं. एकतर हे किचन आहे छोटं आणि त्यात सामान झालं आहे माझं खूप आणि ते ऑर्गनाईज करणं मलाच कन्फ्यूज होतं. आणि त्यात ही मुलं मी जेव्हा आवरून ठेवते तर ही मुलं इकडच्या वस्तू तिकडे आणि तिकडच्या वस्तू तिकडे इकडे करण्यात खूप एक्सपर्ट आहेत आणि त्यांना किचनमधलंच साहित्य खेळायला लागतं, त्यांची खेळणी अगदी बांधून ठेवलेली आहेत. तर अशा प्रकारे या मुलांसोबत माझं जे काही ऑर्गनायझेशन करताना जी काही धांदल उडते ती खरंच खूप अशी भंबेरीच उडते असं म्हणायला हरकत नाही. तर फायनली मी सगळे किचनमध्ये या काचेच्या बरण्या साफसूफ करून हे अशा प्रकारे हे ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि हे जे कपाट आहे ते सुद्धा मी आत्ताच नवीन ॲड केलेलं आहे, आधी नव्हतं हे. पण या काचेचं सामान ठेवण्यासाठी खास हे मी आणलेलं आहे. चार कप्प्यांचे हे शेल्फ आहेत आणि तुम्ही हे बघताय.
चिंच जी मी घेतलेली आहे तर ती खूप दिवस झालं जशीच्या तशी टिकून आहे. तर काचेच्या बरण्यांचा हा एक यूज होतोय की वस्तू जे सामान आहे आतलं त्या पटकन खराब होत नाही आहे, कारण या वातावरणाला या काचेच्या बरण्या अगदी सूट होत आहेत आणि तुम्हालाही अगदी ही लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, नक्की करा. आणि ते दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं. अशा छोट्या छोट्या वस्तू भरून ठेवल्या तर ते हँडल करायला खूप छान जातं आहे. तर मला टेन्शन होतं की ध्रुवचंच, कारण त्यालाही किचनमध्ये कुकिंग करायला आणि मध्ये मध्ये लुडबुडायला आवडतंच. सो मी सगळ्यांना या किचनपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते, पण ते इझिली ॲक्सेसेबल आहे, छोटं जागा असल्यामुळं ते पटकन सतत किचनमध्ये वावरतच असतात. तर त्यांच्यापासून बचाव करून मी हे सामान ठेवलेलं आहे. त्यानंतर ही एक बॉटल आहे, तर ही मी माहेरहून आणलेली आहे. तिकडे त्यांनी भावाने माझ्या की एक सेट आणलेला होता, मिशोवरून मागवलेला होता, त्यातलीच मी ही एक आणलेली आहे. पण हे जे त्याचं रबरचं नोझल आहे ना ते मात्र ते तुटलेलं आहे, माझ्याकडून ही काही जास्त काळ टिकली नाही. हे आतमध्ये काळं जे रबरचं नोझल होतं आहे ना तर ते मात्र निघलेलं आहे आणि ती बॉटल आता तशीच पडून आहे. तर त्यामध्ये जे मी मनी प्लांट तुम्हाला दाखवलं ते मी लावणार आहे.